सिमेंट कॉन्क्रीटमुळं कमकुवत झालेलं नाथागोळे तालमीजवळचं झाड अचानक कोसळलं. त्याचवेळी बँकेच्या कामानिमित्त दुचाकीवरून निघालेला धैर्यशील पवार हा 39 वर्षीय तरुण किरकोळ जखमी झाला. स्थानिकांनी त्याला रुग्णालयात तात्काळ दाखल केलं. दरम्यान अग्निशामक दलाच्या जवानांनी अर्ध्या तासाच्या परिश्रमानंतर कोसळलेलं झाड हटवून वाहतूक सुरळीत केली. कोल्हापुरातील लाड चौकानजीकच्या नाथागोळे तालीम मंडळाजवळील जर्जर झालेलं झाड शनिवारी सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास अचानक कोसळलं. दरम्यान एका बँकेत काम करणारा धैर्यशील पवार हा 39 वर्षीय तरुण कामानिमित्त टिंबर मार्केटच्या दिशेने जात होता. त्याचवेळी त्याच्या अंगावर हे झाड कोसळलं. त्यामध्ये त्याच्या छातीला आणि चेहऱ्याला मार लागला. दरम्यान नाथागोळे तालीम मंडळाच्या दारात उभे असलेले माजी महापौर सागर चव्हाण आणि त्यांचे बंधू माजी नगरसेवक सचिन चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी कोसळलेलं झाड उचलून धैर्यशील पवार यांना बाहेर काढलं आणि एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या घटनेनंतर काही काळ वाहतूक खोळंबली होती. टिंबर मार्केट स्टेशनमधील अग्निशामक दलाचे स्थानिक अधिकारी जयवंत खोत, फायरमन प्रभाकर खेबुडे, श्रीधर चाचे, सौरभ पाटील, चालक सुनील वाईंगडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन अर्ध्या तासाच्या परिश्रमानंतर झाड हटवलं.